Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक राहा, ठीकच असाल हीच अपेक्षा करते देवाजवळ. आज गणपती बाप्पाच्या आगमनाचा दुसरा दिवस. खूप छान वाटते घरात गणपती बाप्पा आल्यानंतर. आमची रुही पण खूप खुश आहे. आज दुसरा दिवस आहे गणपती महाराजचा. प्रांजू आणि स्वप्नील, रुही कोंडाळीला गेले आहेत प्रांजूच्या ताईकडे. प्रांजूच्या ताईला थोडं बरं नाही आहे, तर भेटीला गेलेले आहे दोघे पण आणि रुही पण सोबत गेली आहे. कोंडाळी म्हटलं तर पन्नास साठ किलोमीटर, पन्नास किलोमीटर आहे इथून. टू व्हीलरनी गेलेले आहेत. अकरा साडे अकराला गेले, येतील आता. पाहते थोडा वेळ, जर आले नाही तर मग स्वयंपाक मांडते, कारण नैवेद्य वगैरे दाखवावं लागते गणेशजीला. आणि रुहीचे आजोबा पण लवकर येतात. माझा पण आज उपवास आहे आणि स्वप्नीलचा पण आज उपवास आहे. आज ऋषीपंचमी निमित्त आणि गजानन महाराजची पुण्यस्थिती असल्यामुळे त्यांनी पण आज उपवास केला. काल पण त्याचा उपवास होता. माझा तर शनिवारपासनं उपवास आहे. शनिवार, रविवार, आजचा पण शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवसापासून उपवास आहे. चला आता पाहते मी काय बनवायचं थोडा वेळात. थोडा वेळ वाट पाहते, थोडा वेळाने मग कुकर वगैरे लावते, स्वयंपाक वगैरे करून घेते. चला आता मी वरण भाताचे कुकर मांडले आहे. याच्यामध्ये वरण मांडलेलं आहे. आमच्याकडे छोटे छोटे कुकर आहे आणि याच्यामध्ये भात मांडलेला आहे. चला आता भाजीला पाहते काय आहे, तर भाजी असेल पाहते फ्रीजमध्ये. पत्तागोबी दिसली, पत्तागोबी करते आता. पोळ्या करून राहिली आहे. सहा वाजून दहा मिनटं झालेले आहे. भाजी पण झालेली आहे, वरण भात पण झालेला आहे. आता पोळ्या टाकत आहो. प्रांजू आणि स्वप्नील अजून यायचेच आहे. चला आता पोळ्या टाकून आवरवर करून घेते आणि गणपती महाराजला नैवेद्य वगैरे दाखवते. माझा स्वयंपाक झालेला आहे आता आणि मी मोदक तयार केलेले आहे गणेशजीसाठी. चॉकलेट मोदक आहे हे. मा काल पुरणाचे केले होते, आज चॉकलेटचे बनवले. उद्या पाहू कशाचे करायचे आहे, तर छान लागतात हे. साडेसहा वाजलेल्या. चला आता भांडे वगैरे घासून घेते. प्रांजू स्वप्नील अजून यायचेच आहे. पूजेचा टाईम होऊन राहिला, आरती वगैरे करावं लागेल. रुहीचे आजोबा, प्रांजू, स्वप्नील आला की मी आरती करल. चला आता आवरवर करून घेते इथलं. चला साडेआठ वाजले आहेत. प्रांजू आणि स्वप्नील बाजारात गेले आहे भाजीचा आणायला. संडे मार्केट आहे तिथे. तर प्रांजू आणि स्वप्नील सात सव्वा सातला आलेले आहेत घरी कोंडाळीवरून. चला आमचे जेवणं वगैरे झालेले आहेत. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.